श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवतमहापुराणे दशमस्कन्धे अथ चतुर्विंशोऽध्यायः. इंद्रयज्ञ निवारण. श्री शुक म्हणतात, भगवान श्रीकृष्ण बलरामांच्यासह वृंदावनामध्येच राहत होते. एके दिवशी त्यांनी पाहिले की सर्व गोप इंद्रयज्ञ करण्याची तयारी करीत आहेत. भगवान श्रीकृष्ण सर्वांचे अंतर्यामी आणि सर्वज्ञ असल्यामुळे त्यांना हे माहिती होते, तरीसुद्धा विनम्र भावाने त्यांनी नंदबाबा इत्यादी वृद्ध गोपांना विचारले, तात, ही कोणत्या यज्ञाची गडबड चालू आहे? त्याचे फळ काय? कोणाला उद्देशून व कोणत्या साधनांनी हा यज्ञ केला जाणार आहे? आपण मला सांगाल काय? बाबा, हे ऐकण्याची मला अतिशय उत्कंठा आहे. जे संतपुरुष सर्वांना आपला आत्मा मानतात, ज्यांच्या दृष्टीत आपला आणि परका असा भेद नसतो, म्हणून ज्याला कोणी मित्र, शत्रू वा तिऱ्हाईत नसतो, त्याच्यापासून लपवून ठेवावी अशी कोणतीच गोष्ट नसते. परंतु असे नसेल तर मात्र कोणतेही रहस्य शत्रूप्रमाणेच तिराईतालाही सांगता कामा नये. मित्र तर स्वतःसारखाच असतो, म्हणून त्याच्यापासूनही कोणती गोष्ट लपवून ठेवू नये. हा संसारी मनुष्य समजून किंवा न समजता अनेक प्रकारच्या कर्मांचे अनुष्ठान करतो. त्यापैकी समजून करणाऱ्यांची कर्मे जशी सफल होतात तशी न समजता करणाऱ्यांची होत नाहीत. तर आपण जो यज्ञ करणार आहात तो विचारपूर्वक आहे की रूढी म्हणून आहे हे मी जाणू इच्छितो. आपण मला संयुक्तिक सांगा. नंद म्हणाले, देवराज इंद्र ही पर्जन्य देवता आहे. मेघ हे त्याचे स्वतःचेच रूप आहे. सर्व प्राण्यांना तृप्त करणारे आणि जीवनदान देणारे जे पाणी, त्याचा ते वर्षाव करतात. बाळा, आम्ही आणि अन्य काही माणसे त्या मेघपती इंद्राची पाण्यापासूनच उत्पन्न झालेल्या पदार्थांनी यज्ञ करून पूजा करीत असतो. यज्ञ केल्यानंतर जे शिल्लक राहते त्याच अन्नाने सर्वजण धर्म, अर्थ आणि काम या तीन पुरुषार्थांच्या सिद्धीसाठी आपला जीवननिर्वाह चालवितात. मनुष्यांच्या प्रयत्नांना फळ देणारा पाऊसच होय. कुलपरंपरेने चालत आलेला हा धर्म जो मनुष्य काम, लोभ, भय किंवा द्वेष या भावनेने सोडून देतो त्याचे कधी कल्याण होत नाही.
श्री शुक म्हणतात, श्रीकृष्णाने नंद आणि अन्य व्रजवासींचे हे म्हणणे ऐकून इंद्राला क्रोध आणीत वडिलांना म्हटले. श्री भगवान म्हणाले, प्राणी आपल्या कर्मानुसारच जन्म घेतो आणि कर्मानेच मरतो. त्याला त्याच्या कर्मानुसारच सुखदुःख, भय आणि कल्याण यांची प्राप्ती होते. ईश्वर म्हणून जर कोणी असेल तर जीवांनी केलेल्या कर्माचे फळ देणाराच ईश्वर होय. तो कर्म करणाऱ्यांनाच त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. कर्म न करणाऱ्यांवर त्याचे काहीही चालत नाही. जर सर्व प्राणी आपापल्या कर्मांचेच फळ भोगत असतील तर आम्हाला इंद्रांची काय आवश्यकता? पूर्वसंस्कारानुसार प्राप्त होणाऱ्या माणसांच्या कर्मफळाला जर तो बदलू शकत नसेल तर तो कशाला हवा? मनुष्य आपल्या पूर्वसंस्कारांच्या अधीन आहे, तो त्यानुसारच वागतो. देव, असुर, मनुष्य या सर्वांसह हे जग स्वभावावरच अवलंबून असते. जीव आपल्या कर्मानुसारच उत्तम किंवा कनिष्ठ शरीर ग्रहण करतो आणि सोडतो. कर्मानुसारच शत्रू, मित्र, उदासीन असा व्यवहार करतो. किंबहुना कर्मच गुरु आहे आणि कर्मच ईश्वर आहे. म्हणून मनुष्याने पूर्वसंस्कारानुसार आपला वर्ण आणि आश्रम याला अनुकूल अशा धर्माचे पालन करीत कर्मांचाच आदर करावा, जेणेकरून मनुष्याचे जीवन सुलभतेने चालेल, तीच त्याची इष्टदेवता होय. जसे जाराशी सहवास करणाऱ्या स्त्रीला कधीही शांती मिळत नाही, त्याचप्रमाणे जो मनुष्य आपले जीवन चालविणाऱ्या एका देवतेला सोडून अन्य देवाची उपासना करतो त्यापासून त्याला कधीच सुख मिळत नाही. ब्राह्मणांनी वेदांचे अध्ययन अध्यापन करून, क्षत्रियांनी पृथ्वीचे पालन करून, वैश्यांनी व्यापार करून आणि शूद्रांनी तीन वर्णांची सेवा करून आपला जीवननिर्वाह करावा. वैश्यांचे व्यवसाय चार प्रकारचे आहेत: शेती, व्यापार, गुरांचे पालन आणि सावकारी. आम्ही त्यापैकी फक्त गोपालनच नेहमी करीत आलो आहोत. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे या संसाराच्या स्थिती, उत्पत्ती आणि विनाश यांना कारणीभूत आहेत. हे विविध प्रकारचे संपूर्ण जग स्त्री पुरुषांच्या संयोगाने रजोगुणामुळे उत्पन्न होते. त्या रजोगुणाच्या प्रेरणेने मेघ सगळीकडे पाऊस पाडतात. त्यापासून अन्न आणि अन्नापासून सर्व जीवांची उपजीविका चालते. यात इंद्र काय करतो?
तात, आमच्याजवळ नगरे नाहीत, गावे नाहीत की घरेही नाहीत. आम्ही कायमचे वनवासी. जंगले, पर्वत हीच आमची घरे होत. म्हणून आपण गायी, ब्राह्मण आणि पर्वत यांच्याच पूजेला आरंभ करू. इंद्रयज्ञासाठी जी सामग्री गोळा केली आहे त्यातूनच या यज्ञाचे अनुष्ठान होऊ द्या. वरण, शिरा, अनरसे, करंजा, खीर इत्यादी अनेक प्रकारचे अन्नपदार्थ बनवा. सर्व दूधही बरोबर घ्या. वेदज्ञ ब्राह्मणांच्या द्वारा चांगल्या रीतीने अग्नीत हवन करा आणि तुम्ही त्यांना अनेक प्रकारचे अन्न, गायी आणि दक्षिणा द्या. याखेरीज चांडाळ, पतित इत्यादींपासून कुत्र्यांपर्यंत सर्व प्राण्यांना यथायोग्य अन्न देऊन गायींना चारा घालावा आणि गोवर्धन पर्वताची पूजा करावी. सर्वांनी अंगाला सुगंधी उटी लावून सुंदर वस्त्रे परिधान करून अलंकार घालावेत आणि भोजन करून गायी, ब्राह्मण, अग्नी व गोवर्धनाला प्रदक्षिणा घालावी. बाबा, माझे तर मत असे आहे, जर आपणाला योग्य वाटत असेल तर तसे करा. हा यज्ञ गायी, ब्राह्मण, पर्वत यांना आणि मलासुद्धा अतिशय प्रिय आहे. श्री शुक म्हणतात, कालरूप भगवंतांनी इंद्राची घमेंड उतरवण्यासाठी जे सांगितले ते नंदादी गोपांनी मनापासून स्वीकारले. भगवान श्रीकृष्णांनी जसे सांगितले होते तसे सर्व केले. अगोदर ब्राह्मणांकडून स्वस्तिवाचन करवून घेऊन इंद्रयज्ञाच्या सामग्रीने पर्वताला आणि ब्राह्मणांना आदरपूर्वक भेटवस्तू दिल्या. तसेच गुरांना चारा घातला. नंतर त्यांनी गुरांना पुढे घालून गोवर्धनाला प्रदक्षिणा घातली. ब्राह्मणांचे आशीर्वाद घेऊन आणि चांगल्या तऱ्हेने साजशृंगार करून गोपगोपी बैल जुंपलेल्या गाड्यांमध्ये बसून भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचे गायन करीत गिरिराजाची प्रदक्षिणा करू लागले. श्रीकृष्णच पर्वतावर गोपांचा विश्वास बसेल असे दुसरे विशाल शरीर धारण करून प्रगट झाले आणि मीच गोवर्धन आहे असे म्हणत सर्व अन्न खाऊ लागले. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या त्या स्वरूपाला इतर व्रजवासींसह स्वतःसुद्धा नमस्कार केला आणि म्हणू लागले, पहा केवढे आश्चर्य आहे, या गिरिराजाने साक्षात प्रगट होऊन आमच्यावर कृपा केली आहे. पाहिजे तसे रूप धारण करू शकणारा हा पर्वत जे वनवासी याचा अनादर करतात त्यांना नष्ट करतो. म्हणून आपले आणि गुरांचे कल्याण होण्यासाठी आपण याला नमस्कार करूया. अशा प्रकारे श्रीकृष्णांच्या प्रेरणेने त्या गोपांनी गोवर्धन, गायी आणि ब्राह्मणांची विधीपूर्वक पूजा केली आणि नंतर श्रीकृष्णांसह सर्वजण व्रजामध्ये परत आले. अध्याय चोवीसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया दशमस्कन्धे पूर्वार्धे चतुर्विंशोऽध्यायः.
हृषीकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाळकृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.